Siddharam Mane, मौजे मुक्काम पोस्ट नांदणी, तालुका दक्षिण Solapur, जिल्हा Solapur. आम्ही गेल्या 10 दिवसा आज उपोषणाचा 11 दिवस असण्याकारणे कोणत्याही अधिकाऱ्याने आमच्याकडे दखल घेतली नाही. हां, दखल घेतली नाही व का घेतले नाही एवढं एवढं बसून होतं, आमची दखल घेतली नाही. तरी विस्तार अधिकाऱ्यांनी ज्या ज्या दिवशी आम्ही उपोषणाला बसणार होतो त्या दिवशी आम्ही ते पत्र दिलेलं होतं. विस्तार अधिकाऱ्यांनी हे आम्हाला पत्र पाठवलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही विस्तार अधिकारी व माननीय BDO, CO, माननीय तहसीलदार यांना या पंचायत समितीचं उत्तर विचारण्यासाठी पत्रव्यवहार केलेला आहे. तरी मी वाचून दाखवत आहे. उपरोक्त विषयानुसार आम्ही दिनांक 10/2/2025 रोजी लोकशाही मार्गाने खडीक्रशरबाबत आमरण उपोषण दिनांक 17/2/2025पासून आमरण उपोषण करणार आहोत. अशा मजकुराचा अर्ज आपल्या कार्यालयात दिल्यानंतर 23/2/2025 रोजी आपण चौकशी केलेला विस्तार अधिकारी मार्फत ते पत्र दिनांक 13/2/2025 रोजी संध्याकाळी 7 वाजता प्राप्त झाले. आपण दिलेले पत्र त्यामध्ये विस्तार अधिकारी यांनी चौकशी अहवाल सादर करण्यात आलेला आहे असे नमूद करण्यात आले आहे. परंतु विस्तार अधिकारी यांचा चौकशी अहवाल आम्हाला दिलेला नाही. आपण दिलेल्या पत्रानुसार चौकशी अहवालामध्ये कोणाला तरी वाचवण्यासाठी घाई गडबडीत दिलेला अहवाल वाटतो. पहिला मुद्दा, पहिला अहवाल. चौकशी अहवालानुसार श्री शरण बसप्पा संगाप्पा वाले, राहणार 7 रस्ता, Solapur यांना गट क्रमांक 81/1मध्ये खडी क्रशर मशीन टाकण्यास व खाणपट्टा परवाना काढण्यास ग्रामपंचायत ना हरकत दाखला दिनांक 26/10/2018 देण्यात आले आहे. त्याबद्दल अर्जदारांचे अर्ज व ग्रामपंचायत ठराव आढळून येत नाही असे नमूद केले आहे. तरी अर्जदारांचे अर्ज व ग्रामपंचायतचा ठराव व ग्रामसभा न घेता ग्रामपंचायतीला ना हरकत दाखला देता येतो का? देता येत असल्यास ग्रामपंचायत अधिनियमान्वये व कोणत्या कलमान्वये हे विस्तार अधिकारी यांनी केलेल्या चौकशीमध्ये दिसून येत नाही. हे जर बेकायदेशीर असेल त्यांच्यावर कारवाईबाबत अहवालामध्ये नमूद दिसत नाही. दुसरा मुद्दा, दिनांक 26/5/2023 श्री शरण बसप्पा संगाप्पा वाले यांनी अर्ज सादर करून गट क्रमांक 81/1मध्ये खडी मशीन बसवणे, दगड काढून खडी तयार करण्यासाठी परवानगी मागितली. तो अर्ज मासिक सभा दिनांक 30/7/2023 ठराव क्रमांक 105नुसार चर्चा होऊन आजूबाजूच्या शेतकऱ्यांना खडी क्रशरच्या धुळीमुळे पिकाचे नुकसान होणार असल्याने ना हरकत देऊ नये असा ठराव होऊन अर्ज फेटाळण्यात आला आहे असे आपल्या पत्रामध्ये नमूद आहे.
तरी 5/4/2023 रोजी गट क्रमांक 81/1 मध्ये दगडखाण उत्खनन करायचं आहे. त्याकरिता ग्रामपंचायत हद्दीतील असणाऱ्या रस्त्यावरून वाहतूक करण्यासाठी आवश्यक त्या विभागाची परवानगी घेऊन व्यवसायासाठी ना हरकत दाखला दिले आहे. याबाबत कुठलाही अर्ज अथवा ठराव आढळून येत नाही असे आपल्या पत्रामध्ये नमूद केले आहे. तरी ग्रामपंचायत अधिनियमान्वये असे पत्र देणे कोणत्या कलमान्वये आहे? जर असे पत्र देणे ग्रामपंचायत अधिनियमाचा भंग असल्यास त्यांच्यावर कोणत्याही कारवाईचा प्रस्ताव आपल्या अहवालामध्ये नमूद नाही. ही संपूर्ण प्रक्रिया खडी क्रेशर बसवणे, शेतकऱ्याचे जबाब न घेणे, ना हरकत पत्र अर्जदारांचा अर्ज नसताना ग्रामपंचायत ठराव व ग्रामसभा न घेता दिनांक 5/4/2023 रोजी ग्रामपंचायतीने दिलेले ना हरकत पत्र पूर्णपणे बेकायदेशीर व ग्रामपंचायत अधिनियमाचा भंग करून दिलेला आहे. तरी बेकायदेशीर केलेल्या कामाबद्दल त्यांच्यावर कारवाई व्हावी व त्वरित खडी क्रेशर बंद व्हावी ही आमची महत्त्वाची मागणी आहे. तिसरा मुद्दा, विस्तार अधिकारी पंचायत समिती यांचा चौकशी अहवालानुसार आपण दिलेल्या पत्रामध्ये ग्रामपंचायतीने दिनांक 25/4/2023 रोजी दिलेला ना हरकत दाखला हा खडी क्रेशरचा नसून वाहतूक करण्यासाठी ना हरकत दाखला दिलेला आहे असे ग्रामपंचायतीचे सरपंच व ग्रामपंचायतीचे अधिकारी यांनी सांगितले. ग्रामपंचायतीच्या अभ्यास दौऱ्यानिमित्त दोघेही परगावी असल्याने जबाब घेता आले नाही असे अहवालात नमूद केले आहे. तरी 26/5/2023 रोजी शरण बसप्पा संगप्पावाले यांनी अर्ज करून खडी मिशन बसवण्यासाठी दगड काढून खडी तयार करण्यासाठी परवानगी मागितली. ग्रामपंचायतीने 30/7/2023 रोजी ठराव करून त्यांचा अर्ज फेटाळण्यात आला असा आपल्या अहवालात नमूद आहे. विस्तार अधिकाऱ्यांच्या अहवालामध्ये नमूद आहे. खडी क्रेशरसाठी परवानगी न देण्याचा ठराव करून दिनांक 5/4/2023 रोजी वाहतुकीसाठी ना हरकत दाखला दिलेला आहे असे नमूद केले आहे. हे सर्व विसंगत व बेकायदेशीर वाटत आहे. तरी दोषीवर कडक कारवाई व्हावी, खडी क्रेशर तात्काळ बंद व्हावी व आम्हा शेतकऱ्यांना न्याय मिळावा ही विनंती. चौथा मुद्दा, श्री शरणबसप्पा संगापावाले राहणार 7 रस्ता यांनी गट क्रमांक 81/1 मध्ये खडी क्रेशर मशीन टाकण्यास व खाणपट्टा परवाना काढण्यास ग्रामपंचायत ना हरकत दाखला दिनांक 26/10/2018 रोजी अर्जदारांचे अर्ज व ग्रामपंचायत ठराव नसताना दिला गेल्याचे नमूद आहे. दिनांक 26/1/2024 रोजी ग्रामपंचायतीने ग्रामसभा घेऊन खडी क्रेशरमुळे आजूबाजूच्या शेतकऱ्याचे नुकसान होणार असून शेती नापीक होणार आहे, त्यामुळे सदर गटातील खडी क्रेशर बंद करावे व तेथील बांधकाम थांबविण्यात यावे असा ठराव संमत केला व शेतकऱ्याच्या तक्रारी अर्ज ग्रामसभा ठरावाच्या नगदेसह खडी क्रेशर बंद करण्याबाबतचा प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी Solapur, माननीय तहसीलदार दक्षिण Solapur, माननीय उपप्रादेशिक अधिकारी उपप्रादेशिक कार्यालय महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ Solapur यांच्याकडे सादर करून अद्यापपर्यंत खडी क्रेशर बंद का करण्यात आले नाही, तरी त्वरित खडी क्रेशर बंद व्हावे ही विनंती.